हा paratha बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलाय. दुधी भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर मधोमध चिरून थोडासा खाऊन पाहायचा. जर कडू नसेल तरच तो आपल्याला पराठ्यासाठी वापरायचा आहे. हा दुधी भोपळा मी किसून घेतला. आता याच्यात एक कप गव्हाचं पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ, पाव कप चणा डाळीचं पीठ आणि पाव कप ज्वारीचं पीठ टाकलंय. तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे हा paratha एकतर खरपूस होईल आणि दुसरं म्हणजे दुधी भोपळा जे पाणी सोडतो ते हे तांदळाचं पीठ शोषून घेईल. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे तीळ, चवीपुरता मीठ, त्यासोबतच एक चमचा ओवा, तसंच पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. एक चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे किंवा जिरे पावडर वापरली तरी चालेल, चिमूटभर हिंग आणि दोन चमचे याच्यात टाकायचं आहे साजूक तूप. तुपाऐवजी तेलही वापरू शकतात, पण तूप टाकल्यामुळे हा जो paratha आहे हा छान खरपूस असा तयार होतो. आता सुरुवातीला हे जे दुधी भोपळा आहे ह्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदीच आवश्यकता वाटली तरच याच्यात थोडंसं पाणी वापरायचं आहे. तर इथे मी आधी हे दुधी भोपळ्यामध्येच हे चांगलं मळून घेतलं. आता मला थोडीशी पाण्याची गरज वाटते, त्यामुळे मी इथे अगदी थोडंसं म्हणजे दोन तीन चमचे भरतील एवढं फक्त पाणी टाकून घेतलं. दुधी भोपळ्याला आपसुकच पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर खूप कमी करायचा. सुरुवातीला हे जे पीठ आहे हे अगदी घट्ट असं मळून घ्यायचं, कारण जसं तुम्ही हे पराठे लाटायला घ्याल शेवटचा paratha लाटेपर्यंत हे पीठ आपोआप सैल होईल, त्यामुळे सुरुवातीला घट्ट मळायचं. तर हे पहा, इथे मी ही कणिक छान मळून घेतलेली आहे. आता याचा paratha लाटून घेऊ. paratha लाटण्यासाठी इथे मी एक उंडा घेतलाय, त्याला पीठ लावून याची छान छोटीशी पुरी लाटून घ्यायची. आता हा paratha आपण जशी चपाती लाटतो तसा लाटून घ्यायचा, म्हणजे हा paratha छान खरपूसही तयार होईल आणि खूप वेळपर्यंत तुम्ही याला असा सॉफ्टही ठेवू शकतात. तर आता याचे मी पूड तयार करून घेतले. छोटी पुरी लाटून त्याला तेल लावायचं आणि चपातीसारखे याचे पूड तयार करून घ्यायचे. आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने हा paratha लाटून घ्यायचा. दुधी भोपळ्याचा paratha लाटताना हलक्या हातानेच लाटायचा, कारण दुधी भोपळा हे लाटत असताना सुद्धा पाणी सोडतो आणि त्यामुळे हा paratha आपला लाटताना थोडा चिकट होऊ शकतो. हलक्या हाताने लाटला आणि आवश्यकतेप्रमाणे पीठ लावून लाटला तर मग paratha व्यवस्थित लाटला जातो. paratha लाटून झालाय, भाजून घेण्यासाठी तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा paratha टाकला. हाय फ्लेमवरती सुरुवातीला भाजून घ्यायचा. थोडासा भाजून झाला की मग याला तेल लावून घ्यायचं. मी इथे असं हातानेच तेल लावून घेते, तुम्हाला हवं तर तुम्ही चमच्याने सुद्धा चमचा दोन चमचे तेल यावर टाकू शकतात. आता तेल किती लावायचं हे आपल्या आवडीप्रमाणे डिपेंड आहे.
आता तेल लावल्यानंतर गॅसची फ्लेम करायची मध्यम आणि मध्यम गॅसवरती हा paratha छान खरपूस भाजून घ्यायचा. तुम्हाला जर अगदीच मऊ paratha हवा असेल तर हाय फ्लेमवरतीच भाजून घ्या. आपण चपातीसारखाच पातळ हा paratha लाटलाय, त्यामुळे हाय फ्लेमवरती भाजला तरी काही हरकत नाही. पण जर तुम्हाला छान खरपूस paratha हवा असेल तर मध्यम गॅसवरती भाजा. मी इथे मध्यम गॅसवरती हा paratha भाजून घेतलाय. तेलाऐवजी तुम्ही इथे तूप किंवा बटरही लावू शकतात. अशा पद्धतीने paratha छान भाजून झालाय. आता हा paratha तुम्ही लोणचं, चटणी कशासोबतही खाऊ शकतात किंवा मग अशा पद्धतीने शेंगदाण्याची पातळ चटणी असते त्यासोबत खाल्ला तरी चालेल.
हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यात अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्याला आवडत असेल त्या अंदाजाने लाल तिखट टाकायचंय. एक चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे, एक चमचा जिरं, एक ते दीड चमचा ओवा टाकायचे आहेत आणि भरपूर तीळ टाकायचे. इथे मी साधारण तीन चमचे तीळ टाकून घेतले. आता याच्यात एक पोहे खाण्याचा चमचा कसुरी मेथी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर ही कसुरी मेथी हातावर क्रश करून मी इथे टाकून घेतली आहे. आता इथे मी चवीपुरता मीठ टाकलंय आणि आता दोन चमचे तेल टाकलंय. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं छान मिक्स झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्या चपातींसाठीचं पीठ असतं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर हे पहा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा मी एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलंय आणि एक दोन मिनिटं हे पीठ मी पुन्हा मळून घेते. अशा पद्धतीने पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठातला एक गोळा घेतलाय. आपली जी नॉर्मल चपाती असते तिच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे किंवा आपल्या दोन चपातींचा मिळून एक गोळा घ्यायचा आहे आणि याची अशा पद्धतीने मोठी पोळी लाटून घेतली आहे. ही पोळी थोडीशी पातळ लाटायची आहे. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. हे रूम टेम्परेचरवरचं तूप आहे. तूप टाकल्यानंतर ह्या पोळीवर हे तूप व्यवस्थित पसरून घ्यायचंय. सगळ्या बाजूने हे तूप व्यवस्थित पसरून झालं की मग याच्यावर थोडंसं पीठ अशा पद्धतीने टाकून घ्यायचंय. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ह्या पोळीचं आपल्याला घडी करून घ्यायची आहे. हे पहा, आता ही पोळी फोल्ड झाली की त्यानंतर तिला थोडंसं अशा पद्धतीने स्ट्रेस करायचं, जेणेकरून ते अजून थोडी पातळ होईल. आणि मी आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे याचा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, फुलासारखा या गोळ्याचा आकार तयार झालेला आहे. आता पुन्हा थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा paratha लाटून घ्यायचा आहे. आता हा paratha लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा आणि आपल्या चपातीपेक्षा हा जाड ठेवायचा.
आपली दशमी असते त्या पद्धतीने हा जाड paratha आपल्याला बनवून घ्यायचा असतो. paratha लाटून झालेला आहे. आता हा paratha आपण भाजून घेऊ. तर त्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाला की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मग हा paratha आपण तव्यावर टाकायचा आहे. आता हा जो paratha आहे हा आपल्याला अगदी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच भाजायचा, कारण हा paratha जाड असतो तर हा व्यवस्थित शिजला पाहिजे. तर अशा पद्धतीने मध्यम गॅसवरतीच मी दोन्ही बाजूने हा paratha छान खरपूस असा भाजून घेते. या पद्धतीने दोन बाजूने भाजून झाला की मग पुन्हा हा पलटवायचा आणि त्यानंतर याच्यावरती भरपूर तूप टाकायचं. तर इथे मी एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकताना अशा पद्धतीने पराठ्याच्या वरच टाकायचंय, म्हणजे पराठ्यामध्ये तूप खूप छान पद्धतीने मिक्स होईल आणि आपला जो paratha आहे हा खरपूस सुद्धा होईल आणि छान मऊ सुद्धा होईल. तर हे पहा, मध्यम गॅसवरती मी हा paratha छान भाजून घेतलाय. अशा पद्धतीने आपला गव्हाच्या पिठाचा अगदी झटपट तयार होणारा पौष्टिक आणि टेस्टी असा नाश्ता तयार झालाय. हा paratha आपण सॉस सोबत, दही सोबत किंवा चटणी सोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खाऊ शकतो. अगदी असाच खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो. एक मध्यम आकाराचा बीट घेतलाय, त्याचं साल काढून ते अशा प्रकारे किसून घेतलंय. आता किसलेल्या बीटामध्ये आपल्याला दीड वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. इथे मी पाच पराठे बनवते त्या अंदाजाने गव्हाचं पीठ घेतलंय. त्यानंतर ह्याच्यात दोन चमचे तीळ टाकून घेतले आणि एक चमचा ओवा टाकून घेतलाय. तसंच अर्धा ते एक चमचा लाल तिखट याच्यात टाकून घ्यायचंय आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता याच्यात आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. तुपाऐवजी तुम्ही इथे तेल सुद्धा वापरू शकता. तूप टाकून घेतल्यानंतर मी हे सगळं एकजीव करून घेते. हे छान एकजीव झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. आपली जशी नेहमीची पोळ्यांची कणिक असते त्याच पद्धतीने फक्त थोडीशी घट्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय आपली ही कणिक इथे मळून झालेली आहे. आता आपण याचे पराठे बनवायला घेऊ. आता paratha लाटून घेण्यासाठी आपण जी कणिक मळून घेतली होती त्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपली जी रोजची पोळी असते तेवढीच पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे ही पोळी लाटून झालेली आहे. आता ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. तुपाऐवजी बटर सुद्धा इथे वापरू शकतात. हे तूप पोळीला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घेतलं आणि त्यानंतर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने झिगझॅग मोशनमध्ये ही पोळी फोल्ड करून घेतली.
आता ह्या पोळीचा अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस तुम्ही स्किप करू शकतात. आपली जी साधी चपाती असते त्या पद्धतीने पूड करून सुद्धा ही डायरेक्ट लाटून घेऊ शकतात. आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने याचा मी जाडसर असा paratha लाटून घेतलाय. आता हा paratha भाजून घेण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा paratha टाकायचा आणि मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचा. paratha जाड आहे त्यामुळे मध्यम गॅसवरतीच भाजा. हाय फ्लेमवर भाजला तर तो आतून कच्चा राहील. तर आता paratha भाजून झालाय, त्याच्यावरती अशा पद्धतीने थोडंसं तूप टाकायचं. तुपाऐवजी बटर किंवा तेल सुद्धा आपण टाकू शकतो. आणि एक दोन मिनिटं फक्त दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून हा भाजून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपला बीटाचा छान खरपूस paratha तयार झालाय. एका मिक्सरच्या भांड्यात दोन तीन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक ते दोन हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि थोडं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घेतली. आता एका ताटामध्ये ही पेस्ट काढून घेतली. त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकायचं, त्यासोबतच एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलं. आता हे जे पीठ आहे हे चांगलं मळून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने हा गोळा मी इथे मळून घेतलाय.
आता हवं तर तुम्ही हे दहा मिनिटं कणिक सेट होण्यासाठी ठेवू शकतात किंवा मग लगेच याचा paratha बनवला तरी चालेल. मी इथे लगेचच याचा paratha बनवायला घेते. तर कणकेचा एक छोटा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपली चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी अशी ही पोळी लाटायची आहे. तर हे पहा, इथे आता ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तर एक चमचा तेल टाकून घेतलं. हे तेल ह्या पोळीला पूर्ण व्यवस्थित पसरून घेतलं आणि त्यानंतर हे मधोमध फोल्ड करायचं आणि पुन्हा हे थोडंसं तेल लावून याची घडी करून घ्यायची. म्हणजे जसं आपण चपातीसाठी घडी बनवतो तशीच आपल्याला ही घडी बनवून घ्यायची. आता पीठ लावून मी याचा त्रिकोणी असा paratha लाटून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही गोल paratha सुद्धा लाटू शकता. आणि हा paratha आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ आपण करू शकतो. अगदी चपातीसारखा पातळ बनवायचा असेल तरी सुद्धा हा paratha छानच लागतो. मी इथे थोडासा जाडसर असा paratha बनवते कारण मला खरपूस paratha बनवायचा आहे. तर हे पहा, छान हा paratha मी त्रिकोणी आकारात लाटून घेतलेला आहे. त्रिकोणी आकारामुळे मुलांना हे पराठे वगैरे खायला सुद्धा छान वाटतात. आता हा paratha आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यावरती हा paratha टाकायचा आणि मध्यम गॅसवरती हा paratha छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर सुरुवातीला मी हा असाच भाजून घेते. थोडा अर्धवट भाजून झाला की त्यानंतर ह्याच्यावरती तेल, तूप किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आणि पुन्हा हे छान भाजून घ्यायचं.
आता हे पहा, तूप टाकल्यानंतर हा जो paratha आहे याचा रंग सुद्धा आता छान सुंदर दिसायला लागलाय आणि छान खरपूस असा हा paratha भाजून इथे तयार आहे. इथे एका ताटामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यात एक वाटी मेथीची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून मी इथे टाकून घेतली आहे. त्यासोबतच साधारण अर्धी वाटी भरेल एवढी कोथिंबीर मी बारीक चिरून टाकून घेतली आहे. आता त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे ओवा, हळद, लाल तिखट, जिरं, मीठ, तीळ, धने पावडर, आमचूर पावडर आणि आल्याचा किस. हे सगळं मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. तर आपल्याला किती पराठे बनवायचे त्या अंदाजाने गव्हाचं पीठ टाकायचंय. मी इथे साधारण दीड वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलंय आणि हे सगळं एकजीव करून थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा मळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा इथे तयार आहे. आता या गोळ्यातला एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याचा आपल्याला paratha लाटून घ्यायचा आहे. तर आधी एक छोटीशी पारी लाटून घेतली, त्याला तेल लावून आपण जशी चपाती बनवतो त्या पद्धतीने दुमडून घेतलं किंवा त्याची घडी करून घेतली. आता पीठ लावून आपल्याला हे छान लाटून घ्यायचंय. तर हे पहा, हलक्या हाताने मी हा paratha छान लाटून घेते. आपल्याला किती जाड किंवा पातळ हवा आहे त्या अंदाजाने आपण हा paratha लाटू शकतो. तर इथे हा paratha लाटून झालेला आहे. आता आपण हा paratha भाजून घेऊ. paratha भाजण्यासाठी तवा गरम झालेला आहे. तव्यावरती हा paratha टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा paratha छान खमंग असा भाजून घेतला. हा paratha भाजताना सुद्धा शक्यतो तेलाचा वापर करा, तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकतात. तर अशा पद्धतीने मेथीचा paratha इथे तयार आहे.
इथे गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात दोन ग्लास पाणी घ्यायचंय. याच्यात आपल्याला एक मोठी वाटी कॉर्नचे दाणे म्हणजेच मक्याचे दाणे टाकून घ्यायचे. आता हे जे दाणे आहेत हे आपल्याला पाच मिनिटं हाय फ्लेमवरती छान शिजून घ्यायचे. दाणे शिजल्यानंतर मी हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय, यातलं पाणी निथळून घेतलंय. आता ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला थोडा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. एक चमचा जिरं टाकून घेतलंय, अर्धा चमचा हळद, पाऊण ते एक चमचा लाल तिखट. आता हे जे सगळे जिन्नस आहेत हे आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय आणि आता हे मिक्सरमधनं मी वाटून घेणार आहे. तर हे पहा, मिक्सरमधनं हे छान वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर यातच मी आता चवीपुरता मीठ टाकून घेते. आता ही प्रोसेस तुम्ही नंतर केली तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे मिक्सरच्याच भांड्यात मीठ आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून इथे टाकून घेतलाय. आता हे जे सगळं मिश्रण आहे हे मी एका ताटात काढून घेतलंय. ह्या ताटात मी आधीच पराठे बनवलेले होते, पुन्हा यातच मी आता हे मिश्रण काढून घेतलंय.
त्यानंतर ह्याच्यात एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलंय. जेवढं हे मिश्रण होतं तेवढंच गव्हाचं पीठ टाकून घेतलं आणि दोन चमचे तेल टाकून घेतलं. आपलं पोहे खाण्याचा चमचा असतो त्या मापाने. आता हे जे गव्हाचं पीठ आहे हे या मिश्रणामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे. वरून एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात तीळ आणि ओवासुद्धा टाकू शकतात. तर हे पहा, छान सॉफ्ट असा डो मी याचा बनवून घेतलेला आहे. हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता हा डो तयार आहे. आता याचा आपण paratha बनवून घेऊ. तर एक छोटा गोळा मी पोळपाटावर घेतला, त्याला अशा प्रकारे आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि आता पीठ लावून आपल्याला याचा paratha लाटून घ्यायचा आहे. यात आपण कांदा टाकल्यामुळे हा paratha थोडासा कडेनं फाटतो. तर एकतर आपण हातानेच त्या कडा व्यवस्थित करून घेऊ शकतो किंवा दुसरी गोष्ट म्हणजे एखादा गोल ताट असतं किंवा रिंग असते तर त्याच्या साहाय्याने तुम्ही हा paratha अगदी गोल असा कापून घेऊ शकता. तर मी असं हातानेच हे काट व्यवस्थित बंद करून घेतलेले आहे. paratha आपला लाटून झाला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. हा paratha भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तवा अगदी व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यावरती आधी तेल टाकून घ्यायचं, नंतर हा paratha टाकायचा. आता हा paratha आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. paratha भाजत असताना सुरुवातीला गॅस मध्यम करायचा आणि paratha छान भाजला जातो हे आपल्या लक्षात आलं की त्यानंतर ह्याच्यावर तूप टाकायचं. तूप, तेल किंवा बटर तुम्हाला हवं ते तुम्ही टाकू शकतात. आणि आता paratha छान भाजून झाला की त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती अगदी फक्त पाच ते सात सेकंद हा paratha जो आहे तो छान भाजून घ्यायचा, म्हणजे पराठ्याला रंग खूप छान येतो. तर आता इथे आपला paratha छान भाजून झालेला आहे. आता मी हे हाय फ्लेमवरती अगदी पाच सात सेकंद फक्त भाजून घेते, म्हणजे याला रंग छान येईल. तर मग अशा प्रकारे आपला हा मकईचा paratha म्हणजेच कॉर्न paratha तयार झाला आहे.
एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी नाचणीचं पीठ, पाव वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी बाजरीचं पीठ. त्यानंतर पाव वाटी याच्यात मी बेसन पीठ टाकून घेतलं, अर्धा चमचा ओवा, एक चमचा तीळ, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा ते एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि दोन चमचे मी याच्यात तेल टाकून घेतलंय, म्हणजेच मोहन टाकून घेतलंय. आता हे सगळं छान एकजीव करायचंय. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपण पोळींसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे हे पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण याचा paratha बनवायला घेऊ. ह्या पिठातला एक छोटा गोळा घेतला आणि हातावर सुद्धा तो अगदी एक मिनिट छान मळून घेतला.
त्यानंतर कोरडं पीठ लावून आपल्याला याचा paratha बनवून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने थोडीशी मोठी पुरी याची लाटून घेतली. त्यानंतर याच्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि आपण पोळींसाठीचं जे पूड बनवतो किंवा घडी बनवतो तशा पद्धतीने ह्याचे पूड बनवून घेतले. आता पीठ लावून आपल्याला हा paratha लाटून घ्यायचा आहे. मी हा paratha हलक्या हाताने त्रिकोणी आकारातच लाटून घेते. तुम्हाला हवं तर गोल सुद्धा तुम्ही हा लाटू शकता. paratha लाटून झालेला आहे. आता हा paratha आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि आता हा paratha या तव्यावरती टाकून घेतला. मध्यम गॅसवरती हा paratha छान खमंग असा भाजून घेते. हा paratha भाजत असताना अशा पद्धतीने सगळ्या बाजूने थोडासा प्रेस करायचा. थोडंसं तेल, तूप किंवा बटर टाकून आपण हा paratha भाजू शकतो. अशा पद्धतीने आपला हा मल्टीग्रेन paratha इथे तयार झालाय.